बहिणाबाई मार्ट, मैं शक्ती हूं, कर सकती हूं अशा आत्मविश्वासाची दीपमाळ प्रज्वलित करणाऱ्या हजारो लाडक्या बहिणींनी चाळीसगाव तालुक्यात बचत गटाद्वारे रोजगाराचे जाळे विणले आहे. फाटक्या संसाराला कष्टाचे टाके घालीत त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या आहेत. त्यांच्या श्रमणाऱ्या हातांना रोजगार, व्यवसाय आणि उद्योगाचे बळ देण्यासाठी आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी त्यांच्यासाठी बहिणाबाई मार्ट हे स्वयंरोजगाराचे भव्य दालन उभारण्याचा संकल्प सोडला आहे. चाळीसगाव तालुक्यात 3227 बचत गटाद्वारे 50,000 उद्योगिनी महिलांची साखळी जोडली आहे. नवरात्रोत्सवात आदिशक्तीचा जागर होत असताना बहिणाबाई मार्टचा भूमिपूजनाचा शुभारंभ चौथ्या माळेला होत आहे. गणेश रोड स्थित उभारण्यात येणारी ही वास्तू स्त्री शक्तीच्या नवनिर्मितीचे सशक्त केंद्र असणार आहे. जिल्हा नियोजन समितीमार्फत 2 कोटी 67 लाख रुपये निधी मिळवण्यात आमदार मंगेशदादा चव्हाण यशस्वी झाले असून याद्वारे बचत गटांसाठी हक्काची बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. हा मार्ट म्हणजे महिला सबलीकरणाची घटस्थापनाच आहे. राज्यात लाडक्या बहिणींच्या देवाभाऊंचे सरकार आहे आणि चाळीसगावात आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी महिलांच्या काळजाचा कोपरा त्यांच्या रक्ताचा नव्हे तर हक्काचा भाऊराय म्हणून व्यापला आहे. अरे संसार संसार, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. स्त्री शोषिकतेचा असा कणखर बाणा आपल्या कवितेतून मांडणाऱ्या कवयित्री बहिणाबाईंच्या नावाने महिलांसाठी स्वयंरोजगाराचे दालन उभे राहावे हे फक्त विकासाची दूरदृष्टी असणारे आमदार मंगेशदादा चव्हाण हेच करू शकतात. दादा नेहमी म्हणतात, माझ्या लाडक्या बहिणींच्या मनगटात धमक आहे, डोळ्यात नवी स्वप्न आणि मनात नव्या ऊर्जेचे तुफान आहे. त्यांच्यातील आदिमायेला, उद्योगिनीला माझा प्रणाम.